बघा, नामदेव महाराज देवाकडे गेले. दूध पियो मेरे गोविंद लाला, दूध पियो मेरे मदन गोपाला, दूध पियो पछन की मूरत, दूध नहीं पीवत, दूध पिलायो नामा जाने, दूध पियो. असंच एक भक्त बघा, रोज महादेवाला नैवेद्य न्यायचा. त्याला गावाला जायचं होतं, चिंता करू लागला, आता महादेवाला नैवेद्य कोण नेईल? त्याची मुलगी होती 10-12 वर्षाची. तिनं सांगितलं, पप्पा जा तुम्ही, बाबा जा, मी पूजा करते, मी महादेवाला नैवेद्य नेते. आश्वासन दिलं, बाळा नेशील ना? हो. गेली मंदिरात नैवेद्य घेऊन. मंदिरात नैवेद्य घेऊन गेल्याच्या नंतर बघा, त्या महादेवाला विनंती करू लागली, माझे वडील तुला रोज निवद आणते, तू खातो ना, आज का खात नाही? तिला माहित नव्हतं देव खातो का म्हणून. तिनं सांगितलं, माझे बाबा गावाला गेले, मला फ्राक आणणार आहे, तो फ्राक मी तुला नेसायला देणार आहे, पण नैवेद्य खा. माझे बाबा गावाला गेले, मला खाऊ आणणार आहे, तो खाऊ बी मी तुला देईल, पण नैवेद्य खा. मला सांगा, देव खाईल का हो? तिनं सांगितलं, तू जर नैवेद्य खात असला तर बरं, नाही तर तुझ्या पुढं मी माझं मस्तकाच्या चिंधड्या चिंधड्या करीन. एवढ्यामध्ये त्या पिंडीच्या समोर दगड होता बघा, नारळ फोडायचा, त्या दगडावर डोकं आपटायचं तर महादेव भगवान प्रगट झाले. सूर्यबिंबणे घे उदयांचळी तैसा प्रगटला कंपाळ मोळी, दशभुज पंचवदन तयाची शिरी, नेसला सेव्या ग्रांबर गळा मनुष्य मुंडाचे हार, पार्वती पते हर हर महादेव. प्रगट झाले. भक्तासाठी भूमंडळ धुंडाळी तो जाश्वनिळ, भक्तासाठी भूमंडळ. त्या लेकराला महादेव प्रसन्न झाला. शिवदास म्हणे मग तो प्रसन्न होवनी जाण मुक्त करी, शिवदास म्हणे मग तो प्रसन्न. एवढ्यामध्ये त्या मुलीनं 2-3 दिवस त्या महादेवाला जेवू घातलं. चौथ्या दिवशी वडील गावाहून आले. मुलीनं सांगितलं, बाबा गोडी लागली, गोडी लागली, लागली से गोडी लाल लावले मन. गोडी लागली, बाबा मला आजच्या दिवस पूजाला जाऊ द्या. वडिलांना सांगितलं ठीक आहे जा. एवढ्यामध्ये मुलगी मंदिरामध्ये गेली, नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवल्याच्या नंतर वडील पाठी मागून गेले ना, असे उभे राहिले पडुशाला. काय करती मुलगी, नैवेद्य कसा दाखवती, पूजा कशी करती. पूजा वगैरे झाली आणि रोजच्या उपक्रमानं महादेवाला सांगितलं जेवा महादेवा. आता वडील इकडं उभा असल्यामुळे महादेव कुठे जेवतो, महादेव जेवण. मुलीनं सांगितलं देवा तुला काय झालं आज, काय चुकलंय माझं? वडिलांना सांगितलं बाळा महादेव कुठं नैवेद्य खात असतो का? बरं झालं नैवेद्य देव खात नाही, नाही तर तुमच्या देव्हाऱ्यावर किती देव आहे, हे सगळे देव जर उठून जेवायला बाहेर जर आले तर फार पंचायत होईल. एवढ्यामध्ये बघा अशा पद्धतीनं तू का जेवत नाही आज? बापानं सांगितलं बाळा अरे देव कुठे जेवत असतो का? मला माझं आयुष्य गेलं, माझं पूर्ण आयुष्य गेलं, तरी सुद्धा आतापर्यंत देवानं कधी माझा नैवेद्य खाल्ला नाही. पोरीनं सांगितलं नाही बाबा माझा प्राण देईल प्राण. एवढ्यामध्ये बघा ते वडील ऐकायला तयार नाही, हिच्या डोक्यात काय फरक पडला काय, तिला काय मेंटल हॉस्पिटलमध्ये न्यावं लागतं आता का बराळ्याच्या गोळ्या द्यावं लागत्या. एवढ्यामध्ये बघा त्या मुलीनं आपला प्राण त्यागायचा प्रयत्न केला आणि तेवढ्यामध्ये भगवान शंकर प्रगट झाले. ह शिवदास म्हणे मग तो प्रसन्न होऊनिया जाण मुक्त करी. दोघांना विमान पाठवले.